नमस्कार, माझं नाव डॉक्टर विजय मोठे. मी Riyansh कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. आपण अ, घरनिकीमध्ये अ, दत्तात्रय तोरणे यांना एक आपण औषध दिलं होतं. अ, त्यांना काय काय त्रास होता हे त्यांना आपण विचारूया आणि त्यांना काय फरक पडला ते पण ते सांगतील. अ, हे अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट आला आणि त्याच्या आधी काय काय त्रास होता, आधी काय काय त्रास होता ते सांगा आणि रिझल्ट काय आला ते सांगा. तुमचं नाव वगैरे सगळं सांगा सर.
नमस्कार, माझं नाव दत्ता अशोक तोरणे घरनिकी. मला पंधरा महिना झालं सोरायसिस होता. मग अ, बालाजी सर आणि विजय मोठे सर आणि पौर्णिमा मॅडम यांच्याकडून मी अमृत ज्यूस घेतलं होतं.
झूम कर, झूम. झूम कर.
मला का नाही अ, पोटाला चट्ट होतं सोरायसिसचं, पायाला चट्ट होतं. मग ती मला तीन महिने घेतल्यानंतर माझं आता चट्ट क्लिअर होत आलेत. आणि माझ्या आई, वडील आणि भावासाठी पण मी अमृत ज्यूस घेतलं होतं. मग माझ्या पप्पासने पंचेचाळीस वर्षापूर्वीचा दमा होता. मग त्यासनी का नाही तीन दिवसात रिझल्ट आला.
हं.
मग आता ती अ, दिवसातून का नाही वीस ते पंचवीस गोळ्या ओढत होते दम्यासाठी. मग आता फक्त ती दोन नाही तर तीन गोळ्यावरती आलेत. आता पूर्ण त्यांचा दमा आता बरा होत आलाय.
हां.
आणि आईसाठी.